अशा बायका ज्या घरात असतात तिथे भिकारी पण राजा होतो, नशीब चमकते. नमस्कार मित्रांनो, असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो. प्रत्येक पुरुषाला वाटते की जी स्त्री लग्न करून आपल्या घरी येईल ती भाग्यशाली असावी, तिच्यामुळे आपले घर स्वर्ग व्हावे, आपल्या घराची, आपल्या कुटुंब याची तिने चांगली काळजी घ्यावी व आपल्या जीवनात आनंदी आनंद असावा. काही पुरुषांच्या बाबतीत हे खरेही होते. त्यांच्या घरात येणारी स्त्री खरोखरच आनंद व भाग्य घेऊनच घरात येते व घरातील संपूर्ण वातावरणात आनंद पसरवते. भविष्य पुराणात अशा भाग्यशाली स्त्रियांची लक्षणे सांगितली आहेत की ज्या स्त्रियांमध्ये हे गुण असतात त्या स्त्रिया लग्न होऊन ज्या घरी जातात त्या घराला स्वर्ग बनवतात. त्यातील पहिले लक्षण म्हणजे धर्म मार्गावर चालणारी म्हणजेच धार्मिक स्त्री. जी स्त्री दररोज भगवंत व तुळशीचे पूजन करते, घरात देवाजवळ दिवा लावते, तुळशीजवळ दिवा लावते, स्वयंपाक झाला की आधी भगवंताला नैवेद्य देते, नंतर सर्वजण भोजन करतात, त्या स्त्रीमुळे घरातील नकारात्मकता निघून जाते व घरातील वातावरण पवित्र आणि शुद्ध होते आणि अशा वातावरणात राहणारे कुटुंब सुखी व आनंदी असते. दुसरा गुण म्हणजे समाधानी वृत्ती. जी स्त्री अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर समाधान मानते, जास्त हव्यास करीत नाही, तिचा पतीही तिच्यावर आनंदी असतो. काही स्त्रिया जर शेजारी काही वस्तू आली की आपल्या घरात ती यायलाच हवी असे वर्तन करतात. यामुळे यांच्या इच्छा व मागण्या पूर्ण करता करता त्यांच्या पतीच्या नाकी नऊ येतात व कधी कधी पत्नीच्या अवास्तव अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पतीला वाईट कामातही गुंतावे लागते व त्याचे वाईट परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. म्हणून जर स्त्री समाधानी असेल, तिच्या गरजा लिमिटेड असतील तर त्या पूर्ण करताना पतीलाही जास्त कष्ट करावे लागत नाहीत व घरातील वातावरण आनंदी आणि समाधानी असते. तिसरे लक्षण म्हणजे स्त्रीमध्ये धैर्य असावे, धाडस असावे. कशी परिस्थिती आली तरीही न डगमगता त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद स्त्रीमध्ये असावी व कितीही वाईट परिस्थिती असेल तर स्त्री भक्कमपणे आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभी असेल तर वाईट परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही व त्यातून लवकरात लवकर मार्ग निघतात. चौथे लक्षण म्हणजे राग न येणे. तसे तर हा गुण आहे अशा स्त्रिया मिळणे अवघड आहे, कारण राग येणे हा स्त्रीचा जन्मत स्वभाव असतो. परंतु अतिराग करणे, चिडचिड करणे, कर्कश आवाजात बोलणे अशी लक्षणे स्त्रीमध्ये असू नयेत. थोडाफार राग सर्व स्त्रियांना येतो व तो यायलाच हवा, नाहीतर त्या रागाचा आपल्या आत मोठा साठा होऊन कधीतरी मोठा स्फोट होऊ शकतो व त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. जर स्त्री सारखी रागराग करीत असेल, चिडचिड करीत असेल तर त्या घरातील शांतता निघून जाते व भांडणे आणि वादविवाद होत राहतात. म्हणून स्त्रीने संयमित व शांत असावे. समोरच्या व्यक्तीचे काही चुकत असेल तर त्याला जरूर विरोध करा, पण प्रत्येक बाबतीतच चिडचिड करून आणि भांडणे करून घरातील वातावरण दूषित करू नका. पुढील लक्षण म्हणजे समजदार स्त्री. जी स्त्री प्रत्येक गोष्टी समजूतदारपणे घेते, शांतपणे सर्व समजावून घेते, जे आहे ते आहे व जे नाही ते नाही याचा शांतपणे स्वीकार करते, तसेच सर्वांशी चांगले वागते, गोड बोलते, ते घरही सुखी व आनंदी असते. ज्या स्त्रीचे बोलणे गोड असते ती स्त्री सर्वांशी चांगले बोलून आपले इतरांशी चांगले संबंध निर्माण करते. मित्रमैत्रिणींनो, शेजारी बाजारी सर्वांनाच धरून ठेवते आणि वेळ प्रसंगी ते सर्व तिच्या कुटुंबासाठी धावून येतात. पण जी स्त्री कडू बोलते, वाईट बोलते ती सर्वांबरोबर आपले संबंध बिघडवून ठेवते व वेळ प्रसंगी तिच्या कुटुंबासाठी कोणीही धावून येत नाही व तिचे कुटुंब अडचणीत येते.
ज्या स्त्रीच्या तळपायावर त्रिकोणाचा आकार असतो ती स्त्री खूप भाग्यशाली असते. त्याशिवाय ज्या स्त्रीचे पायाचे तळवे सर्पकार म्हणजे खोलगट असतात ती स्त्री ही आपल्याबरोबर सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी घेऊन येते व आपल्या कुटुंबालाही सुख व समृद्धी मिळवून देते. ज्या स्त्रीचे डोळे हरणीसारखे असतात ती स्त्री ही खूप मोठी भाग्यशाली असते व सर्वांना आनंद देते. ज्या स्त्रीच्या बेंबीभोवती तीळ असेल ती स्त्री आपल्या पतीला खूप ऐश्वर व धन मिळवून देते. ज्या स्त्रीच्या कपाळावर मधोमध तीळ असते ती स्त्री संपूर्ण घराला आनंद मिळवून देते. त्या स्त्रीचे भाग्य खूप जोरदार असते, त्यामुळे तिच्या कुटुंबियांच्याही कोणतीही कामे वेगाने पूर्ण होतात व त्यात त्यांना यश मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.